बरोबर आहे. आणि चला पाहूयात कर्नाटकाची पहिली लढाई. तर पहिली गोष्ट आहे कधी लक्षात घ्यायची, कोणतीही लढाई, कोणतंही युद्ध विनाकारण होत नाही, त्याला काही ना काही कारण असतं. सोप्या भाषेत कोणतंही भांडण सर विनाकारण होत नाही, प्रत्येक भांडणाला काही ना काही कारण असते. विनाकारण भांडण होते का हो? नाही, विनाकारण भांडण होत नाही. आता भैया समजा ते विनाकारण तुला मारू शकते का? नाही. काहीतरी भांडण केलं म्हणजे काहीतरी कारण असते. तू कोणाकडे ते पाहिलं म्हण, त्याच्या माणसाकडे पाहिलं म्हण, काहीतरी कारण असतं. विनाकारण भांडण होत. तसं याही लढाईला विनाकारण भांडण झालं असेल का? ही लढाई विनाकारण झाली का? नाही. ही लढाई कोण्यातरी कारणामुळे झालं. म्हणून पहिले पाहूयात या लढाईचं. बघा, अख्ख्या इतिहासात कारण आहे, कोणीच कोणाला भाऊ धक्का लावू शकत नाही. पण धक्का लावला म्हणजे याचा अर्थ काहीतरी कारण आहे, कारण तुला कुठंतरी धक्का दिलेला आहे. कर्नाटकाची पहिली लढाई सर्वप्रथम बघू हिचा आपण, हिचा म्हणजे लढाईचा आपण कार्यकाळ. तर हिचा कार्यकाळ इसवी सन 1746, इसवी सन 1748 या काळात घडली कर्नाटकची पहिली लढाई. कारण काय? कारण बघा, या लढाईचं कारण आहे युरोप नावाच्या खंडामध्ये, कोणत्या? आता तसं पाहायला गेलं तर ब्रिटन नावाचा देश आणि फ्रान्स नावाचा देश कोण्या खंडात आहेत? कारण आपण नाव दिलं पहिल्या लढाईला युरोपियन लोकांचं, म्हणून युरोप खंडात काय झालं बघा, युरोप खंडामध्ये एक युद्ध सुरू झालं. आता युरोप खंड म्हणजे आपल्या आशिया खंडाच्या पश्चिमेला, युरोप खंड कोणीकडे? आपल्या भारताच्या पश्चिमेला या बाजूत, बरोबर आहे. युरोप हा आशियाच्या पश्चिमेला आहे, म्हणून तर आपण युरोपातल्या राष्ट्रांना काय म्हणतो? पाश्चिमात्य देश. काय म्हणतो? पाश्चिमात्य राष्ट्र म्हणतो. कधी कधी आपण इतिहासात किंवा कोण्यातरी विषयात वाचले की नाही, पाश्चिमात्य देशांपेक्षा भारतीय समाज मागासलेला आहे म्हणतो की नाही? म्हणजे हे पाश्चिमात्य देश. या युरोप नावाच्या खंडात काय झालं सांगतो मित्रा. युरोप नावाच्या देशात ब्रिटन आहे आणि या ब्रिटन बरोबर अजून एक देश आहे फ्रान्स. हे दोन देश युरोप खंडात आहे. या दोन देशामध्ये काय झालं माहितीये का? वाद निर्माण झाला. कोणता वाद निर्माण झाला? या दोन देशामध्ये ऑस्ट्रिया कुणाचा? आता ऑस्ट्रिया हे एक बारकुसना देश, ऑस्ट्रिया, ऑस्ट्रेलिया वेगळं. आपण क्रिकेटचे सामने जे बघतो का ते ऑस्ट्रेलिया सोबत होतात. हा देश कोणता आहे? ऑस्ट्रिया. आणि ते कोणता आहे? ऑस्ट्रेलिया, बरोबर आहे की नाही? तर ऑस्ट्रिया कुणाचा, ऑस्ट्रियाची मालकी कुणाकडे राहणार, हा भूखंड कोणाकडे राहणार? म्हणून या ऑस्ट्रियावरून काय झालं, या दोघांमध्ये भांडण सुरू झालं. कोण्या दोघांमध्ये? बघा, हे सगळं मॅटर कुठे आहे? युरोपात. कुठं चालू आहे? युरोपात. युरोप नावाच्या खंडात ब्रिटन आणि फ्रान्स या दोन देशात भांडण सुरू झालं, ऑस्ट्रिया कुणाचा. आता तिकडं भांडण सुरू झालं, तिकडं भांडण सुरू झालं आणि तिकडचे पडसाद आपल्या भारतात कर्नाटक प्रांतात उमटले. तिकडचे पडसाद कुठे उमटले? कर्नाटक प्रांतात. का? कर्नाटक नावाच्या प्रांतात मद्रास कुणाचे?
शाबास. कुणाचं हे ब्रिटिश? म्हणजे ब्रिटिश कुणा, म्हणजे ब्रिटिशांचं काय? बाजूलाच पॉंडेचेरी कुणाची? फ्रेंच. बरोबर. आता या दोन्ही देशातल्या सत्ता आपल्या भारतात आल्या होत्या. ब्रिटनचे ब्रिटिश, फ्रान्सचे फ्रेंच आपल्या भारतात आले होते. कशाला? भंडारा खायला. आपल्या देशात हे व्यापार करण्यासाठी आले त्यांच्या देशातले. प्रत्येकाला प्रत्येकाच्या देशाबद्दल एक थोडंसं आपुलकी, ममता, प्रेम, करुणा, दया असते की नसते? बरोबर नाही? आता काल परवा बघा बरं, श्रीलंकेसोबत आपला मॅच चालू आहे. कुठं ना कुठं वाटलं की नाही आपण जिंकायला पाहिजे. किंवा सध्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा चालू आहेत आणि त्या ऑलिम्पिकमधून आपल्या भारताचे असंख्य खेळाडू गेलेत. पण आपल्याला वाटतं की नाही, जसं मनू भाकरनं आपल्याकडे कांस्य पदक जिंकलं होतं, आपण स्टेटस ठेवलं 2 दिवस, प्रत्येकाला आपुलकी वाटते की नाही? तसं ब्रिटनमध्ये लोक भारतात आले व्यापाराला, फ्रान्समध्ये लोक भारतात आले व्यापाराला, बरोबर, त्यांच्या देशातून. पण त्यांच्या देशात त्यांच्या खंडात भांडण सुरू झालं. ब्रिटननं फ्रान्सवर आक्रमण केलं, फ्रान्सनं ब्रिटनवर आक्रमण केलं. कामून आक्रमण केलं? ऑस्ट्रिया कुणाचा, याच्यावरून तिकडे युद्ध. जसं अलीकडे आपल्याकडे रशिया युक्रेन वाद सुरू झाला, पॅलेस्टाईन इस्रायल वाद सुरू झाला, तसं यांच्यामध्ये युद्ध, याच्यावरून भांडण झालं. हे कुणाचा? आपल्याकडे वर्गात होत नाही का भांडण? कुणाचं? बरोबर नाही? तू का मो, तसे तू का मो याच्यावरून भांडण यांचं सुरू. त्याचे पडसाद कुठं उमटले? आपल्या भारतामध्ये या दोन सत्तांमध्ये उमटले. बघा, खंड तिकडं तिकडं भांडण, पडसाद आपल्या भारतामध्ये उमटले. मग काय पडसाद उमटले म्हणून ब्रिटिशांनी फ्रेंचांवर आक्रमण केलं. हे तिकडचे, पण भांडणं आपल्या इकडे करायले. पडसाद उमटले. पडसाद कसे उमटतात सांगतो 2 मिनिटामध्ये. बघा, आता आपल्या गावामध्ये हे छोटूसं आपलं गाव, या गावापासून बाजूला काय एक छोटीशी शाळा. गाव छोटूसं, लय मोठं नाही. गावामध्ये शाळा चौथीपर्यंत, जिल्हा परिषद प्राशा पिंगळी, बरोबर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. आणि गावातलं वातावरण किती मस्त प्रेमळ असतं. मग दोन दोन दोस्त होते आपले, दोन दोस्त. हे दोन पहाट पहाट काय केलं, एकाच खलत्यामध्ये दोघांची पुस्तकं आणि दुसऱ्या खलत्यामध्ये एवढ्या मोठ्या भाकरी, चपटीली बिसलेरी, पॅन्टीला काय लावलं, करदुडा लावला, पिनगाळी मारली. पट्टा कुठून येईल, पिनगाळी मारली. आणि दोघं जण मस्त एकमेकाच्या खांद्यावरती हात टाकत गेले. रस्त्याने जाताना पुन्हा काय केले माहिती का? आठाण्याची गोळी केली, चिमणीच्या दाताने याच्यात गुंडाळली, फोडली, अर्धी अर्धी खाली. सोबत गेले शाळा. मस्त दोस्ताना होता दोघांचा. आता शाळेमध्ये बसले, शिकायला लागले. काय याचा दोस्ताना होता? कारण याच्या शेताचं शेत बी जवळ होतं आणि एकमेकांचं शेत बी जवळ होतं. लक्षात घ्या, इथंच बाजूला शेत होतं यायचं, बरोबर का? अलीकडून याचं शेत, पलीकडून त्याचं शेत, दोघांच्या मधात धुरा, दोघांच्या मधात. आणि दोघांचे मायबाप शेतात काम करायचे. पण यायचं काय झालं शेतामध्ये माहितीये का? धुऱ्यावरून भांडण पेटलं कडाक्याचं. धुरा कोरल्यामुळं भांडण पेटलं. भांडण पेटल्यावर काय झालं? मायबापाचे भांडण लागायच्या. आपल्यासारखा नमुना इथं उभा राहून ऐकू लागला.
ते म्हणू लागला, सोडवा सोडवा, मिटवा मिटवा. पण मनातून वाटलं लागलं, पेटाव पेटाव. लोक लय खतरनाक असतात, मिटवणार नाहीत, पेटवणार. बरोबर. धुऱ्याच्या कारणावरून भांडण झालं की लोक फक्त मजा घ्यायला बसतात बघा. त्याचं म्हणणं असतं, मिटलं नाही पाहिजे, उलट पेटलं पाहिजे. मग काय, एक नमुना आला, जाता जाता गावात जाऊ लागला, पांदन रस्ता शाळेपासून गेली बस, खिडकी तुम्हाला इकडे, तुला माहित आहे का तू हा बाप तुझ्या माईच्या मागे दगड घेऊन लागला. आणि ए तुला माहिती आहे का काय झालं, तुझी माय याच्या बापा शिवा दिली, काय दिली, शिव्या दिली, बस कळालं नाही यायला. मग कहाच बेंचावर त्यानं भीतील पाय लावले, याला खाली पाडलं, यानं उचललं, त्याचं तंगडं आदळलं, बस भांडण सुरू. कुठं? वर्गात. म्हणजे खरं भांडण कुठं झालं रे? शेतात. त्याचे पडसाद कुठं उमटले? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, बस तिथं त्याचे पडसाद उमटले. इकडं धुऱ्यावरून मायबापाला ताप, त्याचा ताप लेकराला, लेकराचा ताप शाळेतल्या गुरुजीला, प्रत्येकाला ताप असते जिंदगीत. बस याला म्हणतात पडसाद उमटणं. याला काय म्हणतात? युद्ध कुठं सुरू झालंय? हा, नशीब शेतातच म्हणला. ए युद्ध कुठं सुरू झालं? शेतात. पडसाद कुठं उमटले? शाळेत. बस आपल्या शाळेमध्ये नेमकं तेच झालं, म्हणजे आपल्याकडे तेच झालं. यायचं युद्ध लागलं बे, ब्रिटन आणि फ्रान्स. आणि यायचं युद्ध कशावरून लागलं? हे कुणाचा? पोरी लक्षात दिलं रे, कोणाचा? यायचं युद्ध लागलं, त्याचे पडसाद कुठं उमटले? आपल्या भारतात. मग काहाच ब्रिटिश आणि फ्रेंच. आता या दोघांमधलं जर अंतर बघितलं तर इंग्रज आपल्या भारतात 1600 आले होते, बरोबर आहे नाही? 1600ला कंपनी स्थापन करून भारतात आले, 1599 आले, पण 1600ला कंपनी स्थापन झाली. आणि फ्रेंच 1600, दोघांमधलं अंतर बघितलं तर 64-65 वर्षाचे, म्हणजे ब्रिटिश सिनियर येतं 64-65 वर्षानं आणि हे ज्युनियर आहेत. म्हणून इंग्रजांनी वाटलं पाहिजे मी अगोदरच आहे, हपकडीत मारलं तुझ्या माग आहे कोण? इंग्रजांचा एक नौदल प्रमुख होता बार्नेट, काय नाव, त्यानं काय केलं माहिती का? फ्रेंचांच्या जहाजांवर आक्रमण केले. त्या काळामध्ये टमटम नव्हतं, ट्रॅक्टर नव्हता बरं का व्यापाराला, व्यापाराचं साधन जहाज. म्हणून त्या इंग्रजांनी फ्रेंचांच्या जहाजावर आक्रमण केलं आणि त्याचा माल लुटला. आता माल म्हणजे तो व्यापारी माल, मालाचे विविध प्रकार असतील. या ब्रिटिशांनी फ्रेंचांचा माल लुटला. या टायमाला फ्रेंचांचा गव्हर्नर कोण होता माहितीये का? यावेळी फ्रेंचांचा गव्हर्नर होता major Dupleix. French governor Dupleix governor होता फ्रेंचांचा. कपडे फाटोस्तोर हाणला इंग्रजांनी. काय करणार, मागं कोणी सपोर्ट नव्हतं, खाल्ला मार. पण ते लय भारी होता, त्यानं लावला लगेच व्हॉट्सअपवर फोन लावला, लवकर ये, कपडे फाटोच राहायले, आलाच पाहिजे तू, जमलं तर श्रावण गिरावण बाजूला सोडू, रविवारीच नेतो कुठं न्यायचं ते. बस असा फोन लावला या फ्रेंचांच्या गव्हर्नरनं, कोणा? डुप्लेनं. कोणाला? त्याच्याच एका मैत्राला, ज्याचं नाव होतं मॉरिशस. म्हणजे मॉरिशस नावाचा एक देश, तिथं मॉरिशसच्या गव्हर्नरला फोन लावला. लक्षात घ्या, आता मॉरिशसच्या गव्हर्नरला फोन लावला.
ला बोर्डोने त्याचं नाव. काय त्याचं नाव? ला बोर्डोने. या ला बोर्डोने नावाच्या व्यक्तीला फोन लावला. ला बोर्डोने मला टेन्शनच घेऊ नको, खाल्लाय का मार, आता आपण त्याला धडकू धरून. मग मॉरिशसहून ला बोर्डोने 3000 सैनिक घेऊन निघाला. मॉरिशसहून किती हजार? 3000 सैनिक घेऊन निघाला. आता येता येता अरबी समुद्र लागला आणि अरबी समुद्र म्हणजे मुंबईला अरबी समुद्र आहे, म्हणजे मुंबईच्या इंग्रजांची जहाज होती, हिंदी महासागरात जहाज होती. हा ला बोर्डो येता येताच इंग्रजांची जहाज लुटत लुटत आला. जे इंग्रज दिसत त्याला झपकी देत येऊ लागला. शेवटी पॉंडिचेरीला पोहोचला. डुप्लेला मला काय झालं, एवढे हाल बेकार कस काय? ते मला वाजविलं. मग का फ्रेंच आणि ला बोर्डोने यांनी मिळून काय केलं, इंग्रजांच्या ठिकाणावर आक्रमण केली. आता इंग्रजांची ताकद कमी पडली. का ताकद कमी पडली? इंग्रजांकडे युद्धाचा अनुभव होता, पण तो जमिनीवरचा होता. इंग्रजांकडे अनुभव होता युद्धाचा, पण कुठला? जमिनीवर युद्ध कसं करायचं हा अनुभव इंग्रजांकडे होता. पण याने काय केलं, युद्ध समुद्रात केलं. आणि फ्रेंचांकडे नौदल भरपूर होतं. फ्रेंचांचं जे नौदल होतं, नेव्ही जी होती ना, ती मजबूत होती फ्रेंचांची. म्हणून फ्रेंचांनी काय केलं, याला समुद्रात डुबू डुबू मारलं, बरोबर, लय मारलं, एवढं मारलं ना मग का कपडे गिपडे काही ठेवले नुसतं झडकिलं, तंगड्यात मोकळ्या केल्या ब्रिटिशांच्या, हाणले मग धरून. मग काय, या फ्रेंचांनी ब्रिटिशांचं सर्वात महत्वाचं ठिकाण कोणतं? मद्रास जिंकलं. काय जिंकलं? फ्रेंचांकडे मद्रासच राहील नाही, सॉरी ब्रिटिशांकडे. ब्रिटिश आपलं मद्रास नावाचं ठिकाण गमावून बसले, बसले तर बसलेच. या डुप्लेच्या नेतृत्वाखाली फ्रेंचांनी काय केलं, ब्रिटिशांचा पराभव केला, ब्रिटिशांचा पराभव केला आणि ब्रिटिशांचे सगळे ठिकाणं जिंकले. या टायमाला पुन्हा एक लढाई सुद्धा झाली, सँथॉमची लढाई. कोणती लढाई? सँथॉम नावाचं एक ठिकाण आहे, त्याला इंग्रजी सँटॉम म्हणतात, सँथॉम असा उच्चार करू. तिथं काय केलं, ब्रिटिशांचा पराभव केला. शेवटी त्यांच्या खंडात या दोन देशातलं युद्ध थांबलं पूर्व, त्यांच्या खंडात या दोन देशांचं युद्ध थांबलं. याच्यासाठी या दोन देशांनी एक तह केला होता 1748 ला. कोणता तह केला माहितीये? एक्स ला शापेलचा तह. हे एक शहर आहे युरोप खंडातलं. एक्स ला शापेलचा तह केला आणि या दोन देशातलं युद्ध थांबलं. दोन्ही देश मध्ये ओके, युद्ध पूर्ण विराम. एक्स ला शापेलचा तह झाला कधी? 1700. दोन देशातलं युद्ध थांबलं. तिकडचं युद्ध थांबलं आणि त्या देशातल्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या लोकांना सांगितलं, स्टॉप, युद्ध करायचं नाही, आम्ही तह केलाय, आता भानगडी मिटवायच्या. म्हणजे शेतातल्या लोकांनी सांगितलं, पोरं आपलं भांडण मिटलं, धुरा मोजून घेतलाय. पोरं दुसऱ्या दिवशी पुन्हा खांद्यावर हात टाकून चल बस. या फ्रेंचांनी काय केलं माहितीये का? फ्रेंचांनी इंग्रजांचं जे मद्रास जिंकलं होतं ना, ते इंग्रजांना परत देऊन टाकलं, युद्ध थांबलं.
पण भारतामध्ये या फ्रेंचांनी ब्रिटिशांचा दारुण पराभव केला. लक्षामध्ये, म्हणजे भयानक पराभव केला, एकतर्फी पराभव. येणं नुसता मारच खाल्ला, बोट मोडू नको, तुकडा पडल. बरा, परिणाम युद्ध थांबलं. आता लक्षात घ्या, यातलं नेमकं परीक्षेत काय येतंय? फक्त 5 मुद्दे येतात परीक्षेतले, ते कोणता येऊ शकतं, 5 एकदाच येणार नाही, 5 पैकी एक मुद्दा. क्रमांक 1 आता घ्यायला आपण कितवी पाहिली? हा लढाई. हा कधी पाहिली? हा आताच क्लासमध्ये आल्या आल्या कर्नाटकची पहिली लढाई. तर याच्यातले 5 पॉईंट कसे काढायचे सर? क्रमांक 1, सर्वप्रथम लढाईचा कार्यकाळ इसवी सन 1746 इसवी सन 1748 या काळात कर्नाटकची पहिली लढाई झाली. हा कार्यकाळ, लढाईचा कार्यकाळ. दुसरा मुद्दा काय असतो? लढाईचे कारण. हे महत्वाचं आहे ना, कर्नाटकची पहिली लढाई का घडली किंवा कर्नाटकच्या लढाईचे पहिले कारण किंवा कर्नाटकच्या पहिल्या लढाईचे नेमके कारण काय? शाबास. ऑस्ट्रियाचा वारसा हक्क, म्हणजे ऑस्ट्रिया राहणार कुणाकडं, ऑस्ट्रियाचा वारसा हक्क हे कारण होतं. ऑस्ट्रिया कुणाचा, ऑस्ट्रिया राहणार कुणाकडं, ऑस्ट्रियावर वर्चस्व कुणाचं, म्हणजे ऑस्ट्रियाचा वारसा हक्क हे त्याचं कारण होतं. त्यानंतर कारण झालं. त्यानंतर एक याच्यामध्ये असतं महत्वाची लढाई. मग कर्नाटकाच्या पहिल्या लढाईमध्ये एक महत्वाची लढाई सुद्धा घडली, सॅनथॉमची लढाई. कोणती? सॅनथॉमची लढाई. सॅनथॉमची लढाई. चौथा मुद्दा आपला काय असतो पोरं माहित आहे का? नेतृत्व. मग आता याच्या वेळी फ्रेंचांचं नेतृत्व कुणी केलं रे? फ्रेंचांचं नेतृत्व कोण करत होता? Major Dupleix. Major Dupleix. आणि शेवटी काय असतं रे? तह. घ्यावं लागलं एकदा, कोण्या तहान कर्नाटकचं पहिलं युद्ध थांबलं तर तह. कोणता तह झाला? एक्स ला शापेलचा तह. कोणता तह झाला? एक्स ला शापेलचा तह झाला. तो कधी झाला होता? इथंच बघायचं लढाईचा काय का, पेटली 46 आणि मिटली, बस एकदा पेटली एकदा मिटली.
ए भैया, इकडे बघ, कॅटली नको बघू. 1748 दादा, लढाईचा कार्यक्रम, कधी लढाई घडली, कधी हे विचारतात. दोन, लढाईचं कारण. तीन, महत्वाची लढाई. चार, नेतृत्व आणि पाच, तह. आणि लयच विचारलं.